वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आज या ठिकाणी आपण गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. दोन हजार चोवीसचा हा आपला गणेश उत्सवाचा कार्यक्रम आहे. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र सर आणि या कार्यक्रमासाठी गेल्या दहा दिवसामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे योगदान दिलेलं आहे, लहान मुलांनी रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत डेकोरेशनसाठी जो वेळ दिलेला आहे त्याच्या सर्वांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. तर हा सार्वजनिक गणेश उत्सव हा लोकमान्य टिळकांच्या काळापासून त्याची सुरुवात झाली. लोकमान्य टिळकांनी घरातला गणपती समाजामध्ये आणला. समाजामध्ये एकी निर्माण करण्यासाठी त्या काळात इंग्रजांचं राज्य होतं, ब्रिटिशांचं राज्य होतं. एका ठिकाणी सूर्य उगवत होता तर दुसऱ्या ठिकाणी सूर्य मावळतही नव्हता. एवढं मोठं प्रचंड इंग्रजांचं राज्य होतं. आपल्या देशावरती दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. तर त्या काळामध्ये संघटना उभी राहिली पाहिजे, आपल्यामध्ये एकी निर्माण झाली पाहिजे, आपल्यातून क्रांतिकारक घडले पाहिजे आणि आपल्या देशामध्ये एक लढा तयार झाला पाहिजे देशासाठी, देशभक्तीसाठी. हा या लढ्यामध्ये मला असं वाटतं लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाच्या माध्यमातून खूप मोठं योगदान दिलं. एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला, पण या स्वतंत्राच्या काळामध्ये आपल्या क्रांतिकारकांना खूप मोठ्या प्रमाणात शिक्षा भोगायला लागल्या, फाशी शिक्षा, काळापाणी शिक्षा. पण त्या काळात जी ताकद निर्माण केली गणेश उत्सवाच्या माध्यमातून, समाजामध्ये एकी निर्माण करण्यासाठी जी ताकद निर्माण झाली, संघटना उभी राहिली, तर ती खरी गणेश उत्सवाच्या माध्यमातून निर्माण झाली. तर आता हा दोन हजार चोवीसचा गणेश उत्सवाचा सण गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या मंडळाच्या माध्यमातून आपण समाजामध्ये खूप काही कार्य केलं, समाजकार्य केलं, वृक्षारोपण केलं, वृद्धाश्रमामध्ये जाऊन मदत केली, लहान मुलांना मदत केली आणि इतरही कार्य आपण करत असतो वर्षभरामध्ये. आता हा दोन हजार चोवीसचा गणेश उत्सवाचा सण, तर या दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवाच्या सणाच्या निमित्ताने यावेळेस आपण नवीन डेकोरेशन केलेलं आहे. आपण सर्व जण पाहतात की या वर्षी आपण नवीन नवीन डेकोरेशन केले. आपला दरवेळेचा दगडूशेठची मूर्ती आपण या ठिकाणी प्रस्थापित केलेली आहे. तर गणपती पाहिले की मला असं वाटतं की आपण गणपती म्हणजे बुद्धीचं, समृद्धीचं प्रतीक. तर आपल्या सर्वांना चांगली बुद्धी, गणपती आपल्याला सर्वांना चांगली बुद्धी देवो, चांगले कार्य करण्यासाठी चांगली बुद्धी देवो, आपल्या करिअरमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी चांगली बुद्धी देवो असं मला वाटतं. गणपतीच्या कानांकडे पाहिले की असं मला वाटतं की गणपतीचे कान जसे विशाल आहेत तसंही आपणही आपल्या विशाल कानांनी इतरांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. समाजामध्ये अनेक चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात, तर अनेक ठिकाणी वादविवाद होत असतात, तर ते वादविवाद मिटवण्यासाठी आपण समोरच्याचंही म्हणणं ऐकून ते विन विन सिच्युएशन मध्ये गेलं आहे. बऱ्याच गोष्टी न ऐकल्यामुळेही त्या ठिकाणी वाद होत असतात.
गणपतीच्या पोटाकडे पाहिले की मला असं वाटतं समाजामध्ये अनेक सुख दुःख घडत असतात, तर ती सुख दुःख पचवण्याची ताकद गणपती आपल्याला देवो. गणपतीच्या सोंडेकडे पाहिले की असं वाटतं की जसे सुगंध आजूबाजूला आपण फिरत असतो तर चांगल्या गोष्टींचा सुगंध आपण घेतला पाहिजे आणि त्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे. आपल्या समाजामध्ये चांगल्या गोष्टी करता येतील, आपण तो सुगंध घेतला पाहिजे. गणपतीच्या वाहनाकडे उंदराकडे पाहिले का असं वाटतं की जशी उंदराची गती असते तशी गती आपल्या जीवनामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या लाईफमध्ये, आपल्या करिअरमध्ये आपल्या सर्वांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व जमला तर सर्वप्रथम सर्व नागरिकांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने एक गणपतीकडे मागणं हे करतो की आपल्या सर्वांना आरोग्य, ऐश्वर, धनसंपत्ती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.